अरे गडा गडाच्या नावानं
चांग भलं.
जय जगदंबे.
जय जगदंबे.
महाराज की भारत माता की हिंदू धर्म की गीत सांगतोय, गीत म्हणा सगळ्यांनी.
जय. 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 बसूया का? बसूया का? धमक
धमक धमक दुसा बोले, जनक जनक जंजा बोले, पैर मिलाती चली रसेना चली रसेना चली रसेना.
शेर गुरुजी की चली रे सेना, चली रे सेना.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की
जय. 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 विशाळगडाला मुक्ती दे.
आई भवानी शक्ती दे,
विशाळगडाला मुक्ती दे.
आई वाघजाई शक्ती दे,
विशाळगडाला मुक्ती दे.
आई वाघजाई शक्ती दे,
विशाळगडाला मुक्ती दे.
आई वाघजाईच्या नावानं, बोला नरसोबाच्या नावानं, आई शिरका.
शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला.
शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला.
पळाला पळाला, कोतळा टाकून पळाला.
पळाला पळाला, कोतळा टाकून पळाला.
शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला.
शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शिवरायांचं नाव घेता शाहिस्ता पळाला.
शिवरायांचं नाव घेता शाहिस्ता पळाला.
पळाला पळाला, बोट टाकून पळाला.
पळाला पळाला, बोट टाकून पळाला.
शिवरायांचं नाव घेता शाहिस्ता पळाला.
शिवरायांचं नाव घेता शाहिस्ता पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
संभाजींचे नाव घेता औरंग्या पळाला.
संभाजींचे नाव घेता औरंग्या पळाला.
पळाला पळाला, टोप्या टाकून पळाला.
पळाला पळाला, टोप्या टाकून पळाला.
संभाजींचे नाव घेता औरंग्या पळाला.
संभाजींचे नाव घेता औरंग्या पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
तारा राणींचे नाव घेता औरंग्या पळाला.
ताराराणींचे नाव घेता.
औरंग्या पळाला.
पळाला पळाला विशाळगड सोडून पळाला.
पळाला पळाला विशाळगड सोडून पळाला.
अरे पळाला पळाला विशाळगड सोडून पळाला.
पळाला पळाला विशाळगड सोडून पळाला.
तारा राणीचे नाव घेता औरंग्या पळाला.
राणीचे नाव घेता औरंग्या पळाला.
श-
आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला. आवाज येत नाही. आली गोंधळाला जरा वाजवा संभळाला.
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 भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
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 गोंधळाला ये ग मान कुंकवाचा घे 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 ग.
चौक भरला अंबाबाई माणिक मोत्याचा.
चौक भरला गबाई माणिक मोत्याचा.
अग चौक भरला अंबाबाई माणिक मोत्याचा.
चौक भरला गबाई माणिक मोत्याचा.
माणिक मोत्याचा धूप अगरबत्यांचा.
माणिक मोत्याचा धूप अगरबत्त्यांचा.
आवाज येऊ द्या. माणिक मोत्याचा धूप अगरबत्यांचा.
माणिक मोत्यांचा धूप अगरबत्त्यांचा.
ऐक अंबाबाई आज आली गोंधळाला.
आई अंबाबाई आज आली गोंधळाला.
ऐक अंबाबाई आज आली गोंधळाला.
आई अंबाबाई आज आली गोंधळाला.
आली गोंधळाला जरा वाजवा संभळाला.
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 खंड्या खंड्या लोणी चढे होम पूजेसाठी. अग खंड्या खंड्या लोणी चढे होम पूजेसाठी.
खंड खंड लोणी चढे होम पूजेसाठी.
होम पूजेसाठी अंबा ये ग भेटीसाठी.
होम पूजेसाठी अंबा एक भेटीसाठी.
होम पूजेसाठी अंबा ये ग भेटीसाठी.
होम पूजेसाठी अंबा एक भेटीसाठी.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ.
अग सवर सवर अंबाबाई पैठणीचा घोळ, पैठणीचा घोळ रंगला गोंधळाचा. अगं आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आली गोंधळाला, मुक्त करा विशाळगडाला, आली गोंधळाला, मुक्त करा विशाळगडाला. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज.
सर्वांना विनंती आहे की त्यांनी हात दिला, जिथं जागा मिळेल तिथं बसून घ्यायचा. स्टेजच्या उजव्या साईडला जागा रिकामी आहे, सर्वांना विनंती आहे की त्यांनी सर्वांनी समोर यायचं आहे. स्टेजच्या उजव्या साईडला जागा आहे, सर्वांनी विनंती आहे की सर्वांनी उजव्या साईडला यावे. मागील ज्या धारकरी उभे आहेत त्या सर्वांना विनंती आहे की स्टेजच्या उजव्या साईडला जागा आहे, सर्वांनी बसून घ्यावी.
गडाला मुक्ती दे.
जे धारकरी शेडमध्ये जे उभे आहेत त्या सर्वांना विनंती आहे की सर्वांनी समोर येऊन बसून घ्यायचं आहे.
हर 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 आई वाघजाई शक्ती दे,
विशाळगडाला मुक्ती दे.
आई भवानी शक्ती दे,
विशाळगडाला मुक्ती दे.
आई शिरकाई शक्ती दे.
संबंध नाही. तुम्हीच सांगा, छत्रपती शिवाजी महाराज हिंदू बादशाह होते की नाही? होते ना? हे राज्य भगव्याचं होतं की नाही? मग हे राज्य भगव्याचं होतं तर किल्ल्यांवर भडवे कसे काय यायला लागलेत? हे राज्य, हे गडकोट शेवटपर्यंत फक्त आणि फक्त भगव्याचंच राहणार. भगव्याचं राहणार की नाही? भगव्याचं राहणार की नाही? त्या भगव्याच्या स्वाभिमानासाठी तुम्ही आम्ही लढणार की नाही? मग त्या सत्तेमध्ये बसणाऱ्या प्रत्येक आमदार, खासदार, नगरसेवक ते ग्रामपंचायत समितीच्या प्रत्येक माणसापर्यंत सांगण्यात आहे, जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. आणि याच्या पुढं आम्ही आमच्या एकाही किल्ल्यावर अतिक्रमण सहन करणार नाही. आजवर बघत आलेलो होतो ना, आता ते आम्ही बघूही शकत नाही. प्रशासनाला विनंती आहे की आमच्या गडावर झालेली अतिक्रमण काढा. ही गडकोट सुरुवातीपासून शिवाजी महाराजांची होती, ते आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत ही गडकोट फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचीच असणार, कुण्या अब्दुला वगैरेची नाही. ती प्रतापगडाला ज्याप्रमाणे दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला अतिक्रमण प्रशासनाने पाडले ना, त्याप्रमाणे प्रशासनाला विनंती आहे की प्रत्येक गडकोटाचं अतिक्रमण हटायला हवं. हे गडकोट कुणाचे आहे? भगव्याचे आहे. कुणाचे आहे? आणि शेवटपर्यंत कुणाचे राहणार? तो भगवा शेवटपर्यंत फडकणार की नाही? आणि तो भगवा शेवटपर्यंत राहणार की नाही? या भूमीवर शेवटचा सूर्योदय होईपर्यंत आणि या भूमीचा शेवटचा भूमीचा कण टिकेपर्यंत हे महाराष्ट्राचे गडकोट फक्त आणि फक्त हिंदवी स्वराज्याचेच राहणार आहे. आणि ज्या हिंदूंना खूप अंगात किडा असेल ना सर्व धर्म समभावाचा, त्यांनी ठरवून घ्यावं की इथे गडकोटांवर भाव फक्त एकच, हिंदू धर्माचा आणि फक्त आमच्या भगव्याचा. जय भवानी. मग आई वाघजाईच्या चरणी आणि त्या प्रशासनाच्या पुढं एकच मागणी आणि एकच विनंती, विशाळगड फक्त आमचा होता, आमचा आहे आणि आमचाच राहणार.
नगर मंथन पै केले त्या माझे अवचित हलहल सावटले, तेथा असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवर्धन सुंदर मदनारी, पंचानन मनोहर मुनिजन सुखारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल नीलराम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. दुर्घट बारे तुझवेण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारे, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुर मर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय जय.
हिरे जडिता मुकुटा शोभा दोबारा भावशी नवला आहे. जय देवी जय देवी जय महिषासुर.
महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निर्दाशा, केशापासून सोडी कमी गोपाशा, आंबे दूध वाचून कोण मूर्ती दाशा, नरहंत निर्धारा पटरंग जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यवीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रैमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नये ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्त. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय. सभा या अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी कळेल ही मात, पराही परतली तेज कैसा हेत, जन्मा मरणाचा फुललासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीत जय देव जय देव. दत्त येऊन या उभा ठाकला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्माद, हिंदूपणाची झाली बळवण.
अंबाबाईच्या नावानं, नरसोबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं. महाराज अष्टप्रधान वेष्टित अष्टावधान जागृत न्यायालंकार मंडित सर्ज गजपती गणपती भूपते प्रजापत सुवर्ण रत्न श्रीपते गोविंद प्रतिपालक प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावध्वंस सिंहासनाधीश्वर मर्याधिराज हिंदू पदपादशाह छत्रपती शिवाजी महाराज की,
छत्रपती शिवाजी महाराज की. दख्खन गौरव धर्म प्रसारक मालिके सिंध हिंदू पद पातशाह क्षत्रिय कुलीन काव्य विलीन संस्कृत पंडित प्रख्यात विद्या पंडित सर्जा मोगल दल संवारक औरंग दल निर्दालक हिंदवी स्वराज्य रक्षक शिवपुत्र धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हर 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 हर. स्टेजच्या बाजूला जे जे माणसं उभी आहेत सर्वांना विनंती आहे की त्यांनी शिवभक्तांसोबत मिसळायचंय. सगळी सगळी हा आंदोलन आमचा आहे, तुमचा आहे. अहो तुम्ही बसा की हो, तुम्ही कशाला शेटच्या बाजूचे जी सर्व.
जय शिवराय. आई भवानी शक्ती दे, आई भवानी शक्ती दे. जमलेला सकल हिंदू समाज, जास्त काही बोलणार नाही, पण एकच विनंती करतो, शाहूवाडी ग्रामस्थ तुम्ही एकजुटीने उभे राहा. सकल हिंदू समाज, पूर्ण सकल हिंदू समाज तुमच्या पाठीशी एकजूट उभा आहे. आणि बांधलांनी त्यावेळी छातीचा कोट केला होता आणि आजही बांधल छातीचा कोट करायला तयार आहे. हे जे हे जे आक्रमण आहे ते मोडून काढलं पाहिजे. प्रशासनाला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, जोपर्यंत हात जोडतोय तोपर्यंत लक्ष द्या, नाहीतर नाहीतर मग आम्हाला समजतं काय करायला पाहिजे. आई भवानी शक्ती दे. जय शिवराय.
जे कोणी उभे असतील सर्वांनी कृपया करून जे कोणी उभे असतील त्यांनी आहे त्या जागेवर बसून घ्या पहिले. आपण विशाळगड मुक्ती संग्रामाचे योद्धे आहोत. आपण विशाळगड मुक्ती संग्रामाचे योद्धे आहोत. योद्ध्यानं सरसेनापतीची शिस्त मोडून चालत नाही.
मध्ये फेकून द्या, उकळल्या फेकून द्या. आणि इथं नव्वद टक्के हिंदू जे येत आहेत त्या पिराच्या पुढं नतमस्तक व्हायला त्यांच्या डोळ्यावर लाता घाला. पहिला पहिल्यांदा चोपून काढा. या पुढं दारू बंद करायला लावली आहे, मांस बंद करायला लावलंय, मटण शिजवायला बंद करायला लावले आहे, उरसावर बंदी घालायला लावल्या. एक मटणाचा तुकडा जर वर गेला तर नेणाऱ्याचे पाय गळ्यामध्ये घातल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. तो घराकडे परत गेला नाही पाहिजे. आपण या ठिकाणी आलात, शिवभक्तांच्या साक्षीचं दर्शन घडवलात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की, नाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की. आणि शिरीष महाराजांनंतर आपल्या कार्यक्रमाला समारोपाला सुरुवात होईल.
सगळ्यांनी दोन्ही हात वरती करायचे. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू धर्म की, भारत माता की, नमः पार्वती पतये हर हर. जय श्रीराम, जय श्रीराम. आई भवानी शक्ती दे, आई वाघजाई शक्ती दे. हे म्हणायचंय आईनी, पण आईनी आपल्याला शक्ती दिली, त्यामुळे मुक्त आपल्यालाच करायचंय. हा संकल्प आजच्या दिवसाने घ्या. शिवभक्तांनो, मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय क्षण आहे. आज आषाढ महिना चालू आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी अशाच एका आषाढीच्या पौर्णिमेला छत्रपती शिवरायांना पन्हाळ्यावरून विशाळगडावरती सुखरूप पोहोचवण्यासाठी सहाशे मावळ्यांची दिंडी निघाली होती विशाळगडाच्या दिशेने. आज हजारोंच्या संख्येने मावळे आले ते शिवरायांना सुखरूप या विशाळगडावरून काढण्यासाठी.
त्यामुळे साडेतीनशे वर्षापूर्वीच्या बाजी फुलाजी बांदल सेनेचं शिवा काशीदांचं रक्त तुमच्या माझ्यामध्ये खेळतंय. या भर पावसामध्ये आई वाघजाई आपल्याला आशीर्वाद देत असताना आजच्या दिवसाच्या निमित्ताने एकच संकल्प नितीन राजांनी सांगितलं, किती दिवस? तीस दिवस. एक महिन्यात जर अहो जातीयवादी विषयावरती तुम्ही जी आर काढता ना, जातीय विषयांसाठी तुम्हाला जी आर काढता येतो ना, मग हिंदुत्वाच्या विषयांसाठी हिंदुत्ववादी सरकारला जी आर काढायला लाज वाटते का? असं म्हणून चालणार नाही. किती किल्ल्यावरती एक पण शिल्लक नाही राहिला पाहिजे राहायला. पुरातत्व विभागाच्या किल्ल्यावरती एकही अतिक्रमण किंवा कोणती वीट जरी आमच्या शिवभक्तांना हलवायची म्हटली तरी याची त्याची हुजरेगिरी करत फिरायला लागतं, दहा ठिकाणी परवानगीसाठी फिरायला लागतं. मग या दीडशे कण तुमच्या तुमचं बोललो काय, मी महाराज आहे, मला शब्दांची मर्यादा आहे, जे तुमच्या मनात येतेच माझ्या तोंडात न येऊ एवढ्यासाठी मला प्रयत्न करायचोय. पण दीडशे घरत कशाला झक मारायला बांधलीत का? संकल्प अहो दीडशे घर सोडा, ऐतिहासिक वास्तू सोडल्या नाही. एकवीस किल्ल्यावर किल्ल्यावरती एकवीस मंदिरं होती, त्यापैकी दहा सापडतात फक्त भितडाच्या रूपाने, पण त्या भडव्या मलिक यांचा दर्गा मात्र दिवसेंदिवस वाढत चाललाय. किल्ल्यावरती तीन तीन मजली मशिदी बांधतात ते, पण या सगळ्याला विरोध करण्याचं सामर्थ्य ना पुरातत्व विभागात आहे, ना न्यायपालिकेत आहे, ना सरकारमध्ये. मी आज हिंदुत्वाच्या आधारावरती सगळ्या हिंदू समाजाच्या वतीनं, तुमच्या माझ्या वतीनं सरकारला आवाहन करतोय, तीस दिवसामध्ये ही भडवेगिरी थांबवून किल्ल्यावरची सगळी अतिक्रमणं काढा, नाहीतर शिवभक्तांना कायदा हातात घ्यावा लागेल. अहो ही अतिक्रमण तर आहेच आहे, त्याच्यावरती बोकडं कापतात, किल्ल्यावरती येऊन कोंबडं कापतात. अक्षरशः बाजी प्रभू फुलाजी प्रभूंच्या समाधीचा त्या स्मारकाच्या वरती कोंबड्याची पिसं सापडतात. एवढी वाईट अवस्था आमच्या स्मारकांची आहे, पण हिंदू म्हणून आमचं रक्त खवळत नाही. आम्ही या सगळ्यांच्या विरोधात या सगळ्याच्या विरोधात उभं राहत नाही. आज सरकारला आवाहन केलं पाहिजे की तुम्ही या वरच्या होणाऱ्या पशु हत्येला कायमस्वरूपी बंदी आणा. नव्वद टक्के झक मारून निघून जातात. एवढा दम यांच्यामध्ये नाही की एवढ्या आतमध्ये किल्ल्यावरती राहतील. हे राहतात फक्त आपल्यातल्या काही भडव्या हिंदूंच्या नवसामुळं. विचार करा, या मलिक रेयांना नवस बोलायला येतात की आम्हाला लेकरू उद्या. अहो ज्याला सहा वेळा प्रयत्न करून किल्ला नाही जिंकता आला तो भडवा तुम्हाला काय लेकरू आणून देईल?
त्या मलिक उत्तुजारच्या थडग्यावरती डोकं टेकवायला आता. अहो तो मलिक उत्तजार किल्ला जिंकता इथं इथं हगवण लागून मेला, तो काय तुम्हाला लेकरू देईल? आणि लेकरू झालं तरी ते हगवण लागून मेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे नवस बोलायचा तो शिवछत्रपतींना, शंभू छत्रपतींना. त्यामुळे माझं या निमित्ताने त्या सगळ्या भडव्या हिंदूंना, बाटग्यांना आव्हान आहे की पाया पडायचं असेल तर वाघजाई आहे, त्या थडग्याकडे जाऊन डोकं आपटायची काय गरज नाही. तुम्हाला झालेलं लेकरू हागवण लागून मेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे जाता जाता तुमच्या सर्वांना आव्हान आहे, आपण पहिल्यांदा जमलोय. पन्नास वर्ष झालं विशाळगडावरती अतिक्रमण सुरू आहे. एकोणीसशे छप्पन पासून दोन हजार चोवीस पर्यंत अठ्ठावन्न वर्षांनंतर पहिल्यांदा हे भगवं वादळ विशाळगडाच्या साठी विशाळगडाच्या पायथ्याला जमलंय. तर आपल्यामध्ये कोणी फूट काय पाडता कामा नये. माझी आजच्या दिवसाच्या निमित्तानं संभाजीराजांना विनंती आहे, राजांनी अठरा महिन्यापूर्वी किल्ल्यावरती आलते. राजे आहेत आमचे, आम्हाला अभिमान आहे आमचे राजे आहेत, पण राजे अठरा महिन्यापूर्वी आले पंधरा वर्षानंतर किल्ल्यावर. नेमका आजच्याच दिवशी बैठक इथं विशाळगडावरती सगळ्यांनी एकत्र यावं असं आवाहन केलं असताना राजांनी आजच्याच दिवशी आजच्याच वेळेला बैठक लावली कोल्हापुरामध्ये. का बरं? जर तुम्हाला या दीडशे लोकांना जर जागाच द्यायची असेल, राजे आमचे आहेत, आमचं म्हणणं आहे तुमच्या खाजगी जागेत त्यांना राहण्याची व्यवस्था करा, पण या दीडशे घरांचं अतिक्रमण आणि त्यांचं पुनर्वसन हिंदू कदापि सहन करणार नाही, नाही, नाही. विशाळगड आमचा होता, आमचा आहे आणि आमचाच राहणार. आणि हे त्या बडव्या मलिक रेहानला आणि त्यांच्या अवलादींना पण निक्षून आजच्या दिवसाने सांगतो. आणि जे जे विशाळगडावरती काम करतात, मित्रांनो आपण सगळे जमलोय, पण आपण सगळ्यांनी जमण्यासाठी हजारो हातांनी कष्ट घेतलेत. कदाचित ते माईक वरती येणार नाही, ते आपल्या पुढे येणार नाही. आजच्या दिवसाने संकल्प करा की आम्ही त्या विशाळगडांच्या राबणाऱ्या हातांच्या पाठीमागं निस्वार्थ भावनेने उभे राहू. त्यामुळे या सगळ्यांना तुम्ही आशीर्वाद द्या हे एक आवाहन करतो. आणि सोबत हा फक्त विशाळगड मुक्त नाही करायचा, शेजारचा पन्हाळ्यावरती किती थडगी आहे माहितीये का? सोळा थडगी आहे, सोळा. एकट्या पन्हाळा किल्ल्यावरती सोळा ठिकाणी चादरी अंतरल्यात. त्या विलासगडावरती सांगलीमध्ये कृष्ण मंदिरातला कृष्ण उघड्यावरती पडलाय, पण वरती चार गुंठ्यामध्ये दर्गा बांधला गेलाय. एक किल्ला नाहीये, अशा त्र्याहत्तर गड किल्ल्यांवरती या लांड्यांनी आपली थडगी बांधली. त्या त्र्याहत्तर गड किल्ल्यांना हिरव्या चादरीतून मुक्त करण्याचा संकल्प आजच्या दिवसाने घ्या. त्यामुळे तुमच्या सर्वांच्या वतीनं तुमच्या सर्वांच्या वतीनं माझा सरकारला आव्हान आहे की तुम्ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा निकाल लावा आणि लवकरात लवकर प्रत्येक किल्ल्यावरची हिरवी चादर काढा, नाहीतर हिंदू समाज शिवभक्त त्या प्रत्येक हिरव्या चादरीवर भगवी चादर अंतरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो आणि तुम्हा सर्वांचे लक्ष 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 आभार की तुम्ही या भर पावसामध्ये, वादळ वाऱ्याच्या पावसामध्ये अडीचशे दोनशे किलोमीटर छत्रपती शिवरायांसाठी विशाळगडासाठी आलाय. तो संकल्प घेऊन या ठिकाणावरून जाऊया. जय श्रीराम, जय श्रीराम. थांबा थांबा, प्रेरणामंत्र झाल्याशिवाय कोणी जाणार नाही. एक.